नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अत्यंत महत्त्वाची बातमी. निमखेडा शिवारात शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत 3500 टन ऊस जळून भस्मसात. वीज वितरण कंपनीचा गलथान कारभाराचा फटका, शेतकऱ्यांचा रास्ता रोको. दिवाळी सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांचे 1 कोटी 50 लाखांचे नुकसान. जाफराबाद तालुक्यातील वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे निमखेडा येथील शेतातून गेलेल्या विजेच्या ताराचं घर्षण होऊन शॉर्ट सर्किट झाले. त्यामुळे सुमारे 60 एकर उभ्या ऊसाला आग लागली. त्यामुळे पूर्ण ऊस जळून भस्मसात झाला. सुमारे 3500 टन ऊसाचे क्षेत्र जळून भस्मसात झाले असून 1 कोटी 50 लाखाचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दरम्यान सदरील घटना तारीख 20 सोमवारी घडली. सकाळी 11 वाजेच्या सुमारास झालेल्या घटनेत निमखेडा येथील जिजाबाई हिवाळे, बाबूराव चव्हाण, सेनफड चव्हाण, उत्तम चव्हाण, गंजीधर चव्हाण, प्रभाकर चव्हाण, विठ्ठल चव्हाण, वाल्मिक हिवाळे, प्रल्हाद हिवाळे, सुभाष चव्हाण यांचा ऊस तर हरिदास वाघमारे यांची कपाशी तूर जळून भस्मसात झाली. ऐन सणासुदीच्या काळात या शेतकऱ्यांच्या घरात अंधार, काळाकुट्ट अंधार झाला आहे. तालुक्यात इतकी विदारक घटना घडलेली असताना जायमोक्यावर प्रशासकीय यंत्रणेचा कोणताही अधिकारी न गेल्यामुळे निमखेडा येथील संतप्त शेतकऱ्यांनी जाफराबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू केले. दरम्यान आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची पोलीस निरीक्षक सतीश जाधव, अभियंता भुसारी, मंडळ अधिकारी काळे यांनी भेट घेऊन रास्ता रोको आंदोलन मागे घ्यावे असे आवाहन केले. परंतु जोपर्यंत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अभियंता जोपर्यंत येऊन आमच्या मागण्याचे निराकरण करत नाही, तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आंदोलन करण्यावर ठाम असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी विष्णू चव्हाण, सुधीर पाटील, नगरसेवक दीपक वाकडे, सरपंच रघुनाथ पंडित, एकनाथ शेवत्रे, विनायक भोपळे, गंजीधर चव्हाण, वसंता चव्हाण, किशोर चव्हाण, विजय चव्हाण, सारंगधर चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, रुस्तुम चव्हाण, समाधान चव्हाण, साहेबराव चव्हाण, भारत हिवाळे, वाल्मिक हिवाळे, श्याम लोळगे, मधुकर चव्हाण, नाना चव्हाण, दगडू चव्हाण या संजय चव्हाण यांच्यासह शेकडो शेतकरी रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते.
जाफराबाद तालुक्यात निमखेडा बुद्रुक येथील आमच्या गावामध्ये ह्या MSEBच्या हलगर्जीपणामुळं वारंवार हे MSEBवाल्यांना आम्ही तक्रार देऊन, वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा यांनी आमच्यावर निकाळजीपणानं म्हणजे नजरकानी करून हावशी हाव केलं आहे. कारण की यांनी सगळं काम हे कंट्रॅक्टशिपवर चालू आहे. हप्ता घ्यायचा आणि काम जसं मनात वाटेल तसं करायचं. कारण की या MSEBला आम्ही झाले 15 दिवसा अगोदरच, कारण की साहेब आता लाईनच्या संदर्भात इथला ट्रान्सफॉर्म जळाला होता, यांना आम्ही त्यावेळेसही सांगितलं की बाबा ट्रान्सफॉर्म आल्या आल्या तुम्ही ह्या जे मेन लाईन जायले जाफराबादून, जी समजा जवळजवळ आळंद फिल्टरची हे जवळ आमराईपासून तर मेळापर्यंत जवळपास 2 किलोमीटर सारखं ऊसाचं क्षेत्र आहे. मिनी बारामती म्हणून ओळखलं जाणारं निमखेडा येथील खरोखर या 50 एकर क्षेत्रामध्ये आग लागलेली आहे. शेतकऱ्यांची दिवाळी ही अगदी वाईट परिस्थितीत साजरी होत नाही, कारण की प्रशासनाने देऊन देऊन काय देणार आहे? प्रशासनाची मदत ही नको, पण ह्या प्रशासनामुळं, ह्या MSCBमुळं शेतकऱ्याचं खरोखर अतोनात असं नुकसान झालेलं आहे.
आता जो शॉर्ट सर्किटमुळे जे ऊसाचं क्षेत्र जळालं ते नेमकं कोणत्या शेतकऱ्याचं नुकसान झालं?
त्याच्यात जादा नुकसान शंपड कडुबा पाटील चव्हाण, उत्तम एकनाथराव चव्हाण, प्रभाकर सुखदेव चव्हाण, गंजीधर बापू चव्हाण, विठ्ठल माऊली चव्हाण असे बरेच शेतकरी सर.
आणि किती टन ऊस जळाला?
जवळपास 2 ते 2,500 टन ऊसाचे नुकसान झाले.
त्याच्यामुळे त्याची किंमत साधारण किती होते?
आता 2800 रुपये, 2900 रुपये भाव कारखान्याचे आम्हाला हातात पडले सर. 3000 रुपये.
आणि क्षेत्र किती म्हटलंय?
50 एकर क्षेत्र.
50 एकर क्षेत्र. आणि किती टन ऊस?
250 टन.
250 टन ऊस.
2,500 टन, 250.
2,500 टन गुणिले 3000 असंच ना? बरोबर. तुम्ही MSCBला अर्ज वगैरे सगळं दिलं?
MSCBला वारंवार आम्ही अर्ज करून नुसते MSCB वाले हौशी हाव करते, कोणाचंच याच्यावर लक्ष नाही.
ही घटना कधी घडली?
ही घटना आज सकाळी 11:30च्या सुमारास घडली सर.
बरं.